Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या nodani vibhag bharti 2025वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे मराठी व्याकरणाचे अतिसंभाव्य PYQ प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, सगळेच शहाणे कसे असतील या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. काळ कोणता आहे? तर हा साधा वर्तमान काळ आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, साधा वर्तमान काळ. सगळेच शहाणे कसे असतील हे वाक्य सध्याच्या परिस्थितीचा विचार करत विचारलेले आहे, बरोबर. आणि असतील हा क्रियापदाचा जो वर्तमान संदर्भातील संभाव्यता दर्शवतो तो साध्या वर्तमान काळात मोडतो, म्हणून हा साधा वर्तमान काळ आहे मित्रांनो, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा मित्रांनो, तुमच्यासाठी एक सूचना आहे. मित्रांनो, आपण तुमच्यासाठी 79 रुपीजमध्ये फक्त 79 रुपयांमध्ये 4 टेस्ट घेऊन आलो. म्हणजे IBPS पॅटर्ननुसार टेस्टेड क्वेश्चन आहे, 5 IBPS पॅटर्ननुसार त्याचे ऑप्शन्स आहेत. ओके, अँसर आहे, अँसरचं एक्सप्लेनेशन आहे, बरोबर. आणि जे रिमेनिंग 4 ऑप्शन्स आहेत त्याचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशा पद्धतीची फुल लेंथ फुल एक्सप्लेनेशनवाली टेस्ट तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुमचं का बरोबर आहे, का चुकलेलं आहे हे देखील तुम्हाला अनालिस करता येणार आहे. त्यामुळे एक्झाम जवळ आलेली आणि जास्तीत जास्त टेस्ट सोडवून आपला जो एक्झाममध्ये गोंधळ उडतो टाइम मॅनेजमेंटचा किंवा प्रेशरचा तो तुम्ही टाळू शकता. त्यामुळे जास्तीत जास्त टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि फक्त आणि फक्त 79 रुपीजमध्ये ही टेस्ट सिरीज तुम्हाला मिळणार आहे. आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला सांगणार नाही, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगेल. आपण जो सामान्य ज्ञान जीकेचा भाग 18वा पाहिला होता त्यामधील हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. कारण का तर तेव्हाच मला समजतं की आपले किती विद्यार्थी रेग्युलरली आपला व्हिडिओ पाहत असतात. ओके, त्यामुळे आन्सर कमेंट करा. आता पहा, लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असे कोणी म्हटले? तुमच्यासाठी प्रश्न आहे, आन्सर कमेंट करायचं. समोरचा प्रश्न पाहूया. पहा, दाती तृण धरणे या वाक्प्रचाराचा अर्थ स्पष्ट करणारा पर्याय कोणता? दाती तृण धरणे म्हणजे शरण येणे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, शरण येणे. दाती तृण धरणे म्हणजे अहंकार सोडून संपूर्ण नम्रपणे शरण येणे, ही एक विनम्रतेची आणि क्षमायाचनेची कृती आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आता ऑप्शनमध्ये जीवाची पर्वा न करणे हे धाडस किंवा बेफिकिरी दर्शवतो. ओके, बुद्धी कमी असणे हे वाक्प्रचाराशी संबंधित आहे का? तर नाही. उपाशी राहणे म्हणजे तृण गवत, इथं जे तृण गवत आहे हे दुसऱ्यामुळे भ्रम होतो, पण याचा अर्थ भूक नाही, हे लक्षात घ्या. आणि शरण येणे आपण पाहिलं आणि राग अनावर होणे याचा तृण धरण्याशी काही संबंध आहे का? तर नाही. त्यानंतर पुढे पाहूया.
पहा, मधुरा गोड गाणे गाते या वाक्यातील अधोरेखित शब्द आहे मधुरा आणि या मधुरा शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची तर ती आहे प्रथमा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 प्रथमा. मधुरा हा नाम किंवा सर्वनाम कर्ता म्हणून वापरला आहे, त्यामुळे ती प्रथमा विभक्तीमध्ये आहे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, विहंग या शब्दाचा अचूक अर्थ निवडायचा आहे. विहंग म्हणजेच पक्षी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 पक्षी. विहंग हा संस्कृत प्रमाणे मराठीतला शब्द आहे ज्याचा अर्थ आकाशात उडणारा म्हणजे पक्षी असा होतो, बरोबर. आता ऑप्शन मध्ये आहे वीज. वीज विहंगचा समानार्थी शब्द आहे का? तर तो नाहीये, विहंगचा अर्थाशी संबंधित नाहीये. वाद्य काय आहे? तर संगीत साधन आहे, बरोबर. वहिनी, वहिनी काय आहे? तर वाहणारी गोष्ट आहे म्हणजे नदी, बरोबर, वाहिनी अशा पद्धतीने. आणि सूर्य, सूर्यासाठी भानू, दिनकर असे शब्द आहेत. पुढे पाहूया, मराठी मुळाक्षरात खालीलपैकी कोणते स्वतंत्र व्यंजन म्हणून ओळखले जाते? तर ते आहे ळ. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 ळ. मराठीतील ळ हे स्वतंत्र व्यंजन आहे आणि इतर भारतीय भाषांमध्ये सर्वसामान्यतः ते दिसत नाही, त्यामुळे ते मराठीसाठी खास मानलं जातं. पुढे पाहूया, तो बैल बांधतो हे कोणत्या प्रयोगातील वाक्य आहे? तो बैल बांधतो हे कर्तरी प्रयोग आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कर्तरी प्रयोग. या वाक्यात तो हा कर्ता आहे आणि तो स्वतः क्रिया करतो, लक्षात घ्या, म्हणजे क्रियाकारक स्पष्ट आहे, त्यामुळे हे कर्तरी प्रयोगातील वाक्य आहे, हे लक्षात घ्या. पुढे पाहूया, मराठी भाषेत नामाचे प्रकार किती असतात? मराठी भाषेमध्ये नामाचे प्रकार आहेत 5, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 5. व्यक्तिवाचक, जातीवाचक, भाववाचक, समूहवाचक, द्रव्यवाचक, बरोबर, हे 5 प्रकार आहेत. त्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो, हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे. जर तुम्ही अजून आपला 1000 वन लाइनर प्रश्नांचा महाप्रश्न संच जर घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहेत मित्रांनो. तुमची परीक्षा खूप म्हणजे खूप जवळ आलेली आहे आणि तुमचा अभ्यास झालेला आहे आणि झालेला अभ्यास रिव्हिजन करण्यासाठी हा महाप्रश्न संच खूप महत्त्वाचा आहे. जो तुम्ही अभ्यास केलेला आहे तो पूर्णपणे रिवाइज करायचा असेल तर तुम्ही हा महाप्रश्न संच जरूर घ्या, त्यामुळे तुमच्या अभ्यासाला वेगळी दिशा मिळणार आहे, हे लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त 49 रुपये इतक्या माफक फीमध्ये आपण हा वन लाईनर प्रश्नाचा महाप्रश्न संच तुम्हाला देतोय. एवढ्या स्वस्त आणि एवढा VIP question set तुम्हाला या प्राइसमध्ये कुठेच मिळत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे आत्ताच हा महाप्रश्न संच घ्या आणि जर हा महाप्रश्न संच तुम्ही घेतला तर तुम्हाला मराठी इंग्लिश वोकॅब्युलरीची नोट्स आणि मराठी शब्दसंग्रहावर आपण वन लाईनर क्वेश्चन सेट बनवलाय, तो फक्त तुम्हाला 21 रुपयांमध्ये मिळणार आहे. म्हणजे या तीनही नोट्स जर तुम्ही घेतल्या तर त्या फक्त आणि फक्त तुम्हाला 70 रुपयांमध्ये मिळणार आहे. त्यामुळे काहीच किंमत नाही, खूप क्षुल्लक प्राइसमध्ये आपण तुम्हाला जास्त क्वांटिटी आणि जास्त युजफुल डाटा देतोय, त्याचा लाभ घ्या आणि अभ्यासाला वेगळी दिशा द्या. आता पहा, द्विगुणित हे कोणत्या प्रकारचे संख्यावाचक विशेषण आहे? द्विगुणित हे आवृत्तीवाचक आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आवृत्तीवाचक. द्विगुणित म्हणजे दोनदा झालेली, हे लक्षात घ्या, म्हणजेच पुनरावृत्ती दर्शवते, म्हणून ते आवृत्तीवाचक विशेषण आहे. गणनावाचक मध्ये काय असतं तर संख्येचं मोजमाप दर्शवतो, बरोबर. क्रमवाचक मध्ये पहिला, दुसरा, तिसरा असा क्रम असतो, बरोबर. आणि प्रमाणवाचक मध्ये अर्धा, पाव, ओके, पाव किलो, अर्धा किलो अशा पद्धतीने. पुढे पाहूया, खालीलपैकी औष्ठ्य व्यंजन कोणते? औष्ठ्य व्यंजन आहे प. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 प. औष्ठ्य व्यंजन म्हणजे जे उच्चारताना ओठांचा उपयोग होतो. प हा पूर्णपणे ओठांपासून तयार होतो, म्हणून ते औष्ठ्य व्यंजन आहे, बरोबर. ख काय आहे? कंठ्य व्यंजन आहे. ड मूर्धन्य आहे, बरोबर. थ दंत व्यंजन आहे आणि ज अर्ध औष्ठ्य ध्वनी असला तरी तो औष्ठ्य व्यंजन नाहीये. पुढे पाहूया, तो मोठ्याने हसला या वाक्यातील कर्म ओळखायचंय, तर या वाक्यात कर्मच नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, या वाक्यात कर्म नाही तर क्रिया काय आहे? क्रिया आहे हसला, म्हणजेच काय? हसणे ही अकर्म क्रिया आहे, तिला कर्म लागत नाही, हे लक्षात घ्या. पुढे पाहूया, पती, मंत्री, गणित हे शब्द कोणत्या प्रकारातील आहेत? पती, मंत्री, गणित हे तत्सम शब्द आहेत. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तत्सम. हे शब्द संस्कृत भाषेतून जशाच्या तसे घेतले गेलेत म्हणून ते तत्सम आहेत, बरोबर. त्यानंतर तद्भव काय असतात तर संस्कृतातून बदलून मराठीत आलेले असतात. परभाषीय म्हणजे इतर भाषांमधून आलेले, उर्दू, फारसी. देशी म्हणजे आदिवासी स्थानिक भाषांतील जे शब्द आहेत ते देशी. आणि मिश्र म्हणजे दोन किंवा अधिक स्रोतांचे संमिश्रण असलेले. समोरचा प्रश्न, धूळभेट होणे म्हणजे काय? तर कुस्ती हारणे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कुस्ती हारणे. धूळभेट होणे म्हणजे मातीवर आपटून हरवले जाणे, म्हणून अर्थ काय आहे? कुस्ती हारणे, हे लक्षात घ्या. पुढे पाहूया, कित्येक या शब्दाचा संधी विग्रह कोणता? कित्येक या शब्दाचा संधी विग्रह आहे किती अधिक एक. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 किती अधिक एक. कित्येक, किती अधिक एक हे अनेक किंवा अनिश्चित संख्येचा बोध करणारा शब्द आहे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, अनल या शब्दाचा अर्थ कोणता? अनल या शब्दाचा अर्थ आहे अग्नी, वैश्वानर आणि पावक. म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ए, बी व सी. अनल हा संस्कृत शब्द आहे आणि अग्नीचे अनेक समानार्थी शब्द आहेत. अग्नी, वैश्वानर, पावक हे सर्व अर्थ त्याला लागू होतात, हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न पाहूया. एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यात जो कालावधी लागतो त्यालाच काय म्हणतात? त्याला मात्रा म्हणतात. आपण बऱ्याच वेळा हा प्रश्न पाहिला, VIMP प्रश्न आहे, लक्षात घ्या. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मात्रा. एखाद्या अक्षराच्या उच्चारास लागणारा कालावधी म्हणजे मात्रा. हे लघु व गुरु असे असते, बरोबर. एक मात्रा म्हणजे लघु, दोन मात्रा म्हणजे गुरु, राईट. त्यानंतर पुढे पाहूया. आता यती, यती म्हणजे काय तर वाक्यपदाचा मधला विराम आहे, हे लक्षात घ्या. लघु एक मात्रेचा अक्षर, गुरु दोन मात्रांचा अक्षर आणि वृत्त पद्याची जी रचना पद्धती असते ती वृत्त असते. पुढे पाहूया. उपमेय हा असा भ्रम निर्माण होऊन तशी कृती घडली तेथे कोणता अलंकार होतो? तेथे भ्रांतिमान अलंकार होतो. भ्रम आहे, बरोबर, तिथूनच समजलं पाहिजे भ्रांतिमान. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भ्रांतिमान. भ्रांतिमान अलंकारात उपमेय आहे असा भास होतो आणि कृतीही तशीच वाटते. ओके. आता उत्प्रेक्षा, उपमेय उपमानात विलीन होतो. अनन्वय उपमेयासारखे इतर कोणीही नाही हे दर्शवते, बरोबर. व्यतिरेक विरोध दर्शवतो आणि उपमा साधी तुलना असते. समोरचा प्रश्न, डोळे निवणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? डोळे निवणे तृप्त होणे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तृप्त होणे. डोळे निवणे म्हणजे एखादी गोष्ट पाहून मन तृप्त होणे, डोळ्यांना समाधान मिळणे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, त्याला गावी जावे लागते या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे, तर तो आहे भावे प्रयोग. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भावे प्रयोग. जावे लागते हे कर्त्याच्या इच्छेऐवजी स्थितीवर आधारित क्रियापद आहे, म्हणून हे आहे भावे प्रयोग, बरोबर. तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, विहंग ह्या शब्दाचा अचूक अर्थ निवडायचा. विहंग या शब्दाचा अचूक अर्थ निवडायचा. फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करायचे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, मराठी भाषेत नामाचे प्रकार किती असतात? हा देखील डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे आणि ते 5 ही प्रकार मी तुम्हाला सांगितलेले, त्यामुळे आन्सर कमेंट करायचंय. मराठी भाषेत नामाचे प्रकार किती असतात, आन्सर कमेंट करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, द्विगुणित हे कोणत्या प्रकारचे संख्यावाचक विशेषण आहे? हा देखील प्रश्न फुल डिटेलमध्ये पाहिलेला आहे आपण, राईट? त्यामुळे आन्सर कमेंट करा. द्विगुणित हे कोणत्या प्रकारचे संख्यावाचक विशेषण आहे? आन्सर तुम्हाला कमेंट करायचं. ओके, तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप दिवस कमी राहिलेले आहेत, तुमची परीक्षा खूप जवळ आलेली, त्यामुळे या राहिलेल्या दिवसात जास्तीत जास्त रिव्हिजन करा. त्यासाठी तुम्हाला 79 रुपीजमध्ये 4 टेस्ट घेता मिळतात, हे लक्षात घ्या. तसेच तुमच्या रिव्हिजनसाठी आपण 1000 वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्नसंच बनवलेला आहे. महाप्रश्नसंच यामध्ये आपण तब्बल 1000 वन लाईनर प्रश्न आहेत, म्हणजे कमी वेळात तुम्हाला जास्त अभ्यास करण्याची संधी मिळणार आहे. त्यासाठी हा प्रश्नसंच खूप महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि फक्त आणि फक्त 49 रुपये इतक्या माफक फीमध्ये तो महाप्रश्नसंच मिळणार आहे तुम्हाला. आणि जर हा तुम्ही महाप्रश्नसंच घेतला असेल तर तुम्हाला इंग्लिश वोकॅबलरी नोट्स आणि मराठी शब्दसंग्रहावर वन लाईनर क्वेश्चन सेट आपण बनवलेला आहे, त्या नोट्स फक्त 21 रुपयांमध्ये मिळणार आहेत. म्हणजे या तिन्ही नोट्स तुम्हाला फक्त आणि फक्त 70 रुपयांमध्ये मिळणार आहे. त्यामुळे या नोट्स आत्ताच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या nodani व mudrank vibhag bharti 2025 वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे मराठी व्याकरणाचे अतिसंभाव्य PYQ प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण IBPS पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व IBPS PYQ आहेत, हे सर्व IBPS previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.